रामकृष्ण हरी. सज्जन हो, आज आपणा सर्वांना ऑगस्ट क्रांती दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या देशावर ब्रिटिशांनी दीडशे वर्ष सुमारे राज्य केलं आणि मग आपल्या भारतीयांची अस्मिता जेव्हा जागी झाली, नंतर मग स्वातंत्र्य प्राप्तीसाठी अनेक चळवळी झाल्या, अनेक सिंहगर्जना झाल्या आणि त्या चळवळी होत्या, स्वदेशी चळवळ असेल, मिठाचा सत्याग्रह असेल, असहकार चळवळ, अनेक चळवळी झाल्या. अखेर आज इशारा देण्यात आला, करो या मरो, म्हणजे भारत छोडो चले जाओ. चले जाओची चळवळ सुरू झाली आणि आपणाला त्या चळवळीच्या काहीच कालानंतर आपलं स्वातंत्र्य मिळालं आणि तेही स्वातंत्र्य बंदुकीचा धाक दाखवून हिंसाचार करून नव्हे, तर आपलं जे तत्त्व होतं भारतीयांचं आणि महात्माजींचं, तर ते तत्वाला धरून आपणाला आपलं स्वातंत्र्य हवं होतं. आणि त्यावर महात्माजींचं एक गाणं आठवतं, त्याने आपण आपल्या ह्या व्हिडिओची समाप्ती करूया. दे दी आजादी हमें विना खड्ग विना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल, रघुपति राघव राजा राम. दे दी आजादी हमें बिना खड्ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल, रघुपति राघव राजा राम. भारत माता की जय. रामकृष्ण हरी.